अभिनेत्री Prajakta Gaikwad नुकतीच लग्नबंधनात अडकली. पुण्यामध्ये अत्यंत दिमाखात हा शाही विवाह सोहळा पार पडला. मनोरंजन विश्वातील आणि राजकीय विश्वातील अनेक मान्यवरांनी या सोहळ्याला हजेरी लावली. यावेळी रिसेप्शनला कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरनेही हजेरी लावली होती. अंकिताने प्राजक्ता व शंभूराजची भेट घेतली. त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. जाता जाता अंकिताने शंभूराजला एक मोलाचा सल्ला दिला. अंकिता म्हणाली, तशा आम्ही मुली खूप छान आहोत. तुम्हाला माहीतच असेल प्राजक्ता किती गोड आहे, तर जास्त काही करण्याची गरज नाहीये. आमचं फक्त थोडं ऐका, कारण आम्ही नेहमीच बरोबर असतो आणि प्राजक्ताही नेहमीच बरोबर असते. यावर प्राजक्ताला हसू आवरलं नाही. शंभूराजने देखील याला खुलून दाद दिली.
तुम्हालाही माहिती असेल प्राजक्ता किती गोड आहे. तर काही नाही, जास्त काही करण्याची गरज नाही, आमचं फक्त थोडंसं ऐका, आम्ही नेहमीच बरोबर असतो. She is always right. Bus, thank you. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नंतर अंकिताने दोघांनाही शुभेच्छा देत तिथून निरोप घेतला.